सोलापूर शहर परिसरातील रस्त्याच्या बाजूला लावून ठेवलेल्या वाहनांमुळे बऱ्याचदा अडथळे निर्माण होत असतात. या धूळ खात पडलेल्या बेवारस वाहनांवर पोलीस कारवाई करतात. तसेच विविध गुन्ह्यातील वाहतूक पोलिसांनी केलेल्या कारवाईतील शेकडो वाहने बेवारस अवस्थेत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात पडून आहेत. ही वाहने ज्या वाहन मालकांची आहेत त्यांनी ओळख पटवून ती घेऊन जावीत, अन्यथा पुढील कायदेशीर मार्गांचा अवलंब करून निर्गत करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी दिली. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात चार चाकी वाहने 4, 67 दुचाकी वाहने गेल्या काही वर्षांपासून बेवारस स्थितीत आहेत. चारचाकी वाहनांमध्ये राखाडी रंगाची कार, बॉडी नसलेले 3 मालट्रक, एक 12 टायर असलेला मालट्रक, पिवळ्या रंगाचा जेसीबी धूळ खात पडला आहे. ज्या कोणाचीही चारचाकी दुचाकी वाहने असतील त्यांनी त्यांच्या मालकी हक्काचे पुरावे कागदपत्र घेऊन सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे ओळख पटवून द्यावी.
नमस्कार, मी PI Rahul Deshpande, Solapur taluka police station, Solapur ग्रामीण पोलीस दलातून आहे. पोलीस स्टेशनला गेल्या 5-7 वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त काळापासून काही बेवारस वाहनं पडून आहेत. त्यामध्ये 67 मोटरसायकल्स आहेत, 3 ट्रक आहेत की ज्याच्यावरती बॉडी नाही. एक ट्रक आहे 12 चाकीचा, तो पूर्ण बॉडी असलेला आहे. त्याशिवाय एक स्विफ्ट कार आहे ग्रे रंगाची आणि एक JCB आहे पिवळ्या रंगाचा. ही वाहनं बऱ्याच काळापासून इथं पडून आहेत. आम्ही त्यांच्या मालकांचा शोध घेत आहे. तर पोलीस स्टेशनकडून सर्व नागरिकांना असं आवाहन आहे की ज्या कोणाच्या ही चार चाकी वाहनं, दुचाकी वाहनं किंवा JCB असतील आणि ती मिळत नसतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि त्याची ओळख पटवून घ्यावी त्या वाहनांची. त्यासाठी येताना त्याची जी कायदेशीर कागदपत्र आहेत ती सोबत आणा. पोलीस स्टेशन सोलापूर तालुक्यालाच येऊन तुम्ही पोलीस स्टेशनच्या ठाणे अंमलदाराला बोलला किंवा माझ्याशी संपर्क साधला किंवा जे मोहरील आहेत माझ्या कुंभार मॅडम म्हणून त्यांच्याशी संपर्क साधला तर ती जी योग्य प्रोसिजर आहे त्या पूर्ण करून घेतील. ओळख पटली तर ज्या मूळ मालक आहेत किंवा ज्याच्याकडे त्याची कायदेशीर कागदपत्र आहेत त्यांच्याकडे हस्तांतरित झालेला असेल किंवा मान्य न्यायालयाचा काही निकाल असेल तर त्या कागदपत्रांची पडताळणी करून, त्या आदेशाची पडताळणी करून त्या संबंधिताला परत करण्यात येतील. परंतु वारंवार आवाहन करूनही आम्ही वेगवेगळ्या वृत्तपत्रांना प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच्या आव्हानानंतर जर त्या ही वाहनं जर अशीच पोलीस स्टेशनला पडून राहिली आणि ती जर निर्गती झाली नाही त्याची, त्याचा कोण मूळ मालक आला नाही किंवा त्याला मी वारस आहे म्हणून सांगणारा कोण आला नाही तर ती वाहनं बेवारस आहेत, त्यांचा कोणीही मालक नाही असं समजून त्या वाहनांची कायदेशीररित्या विल्हेवाट करण्यात येईल योग्य त्या परवानगीने. धन्यवाद.